पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
येत्या काही वर्षात फलटणचा दुष्काळ कायमचा संपणार आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या अथक प्रयत्नांनी पिढ्यानपिढ्या अडकलेल्या फलटण तालुक्यातील 57 गावांचा निरा देवघरचा प्रश्न कायमचा मार्गी लागलाय. या कार्याबद्दल दुष्काळी भागातील जनतेशी संवाद साधण्यासाठी भाजपाकडून संवाद दौरा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा संवाद दौरा 13 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी दरम्यान आयोजित केला आहे. या दौऱ्यात फलटणचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंखे पाटील, भाजपा सातारा जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर, मार्गदर्शक ॲडव्होकेट नरसिंह निकम, युवा नेते धनंजयदादा साळुंखे पाटील, फलटण विधानसभा प्रभारी विश्वासराव भोसले, विधानसभा प्रमुख सचिन कांबळे पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम शिंदे, गटनेते फलटण नगर परिषद अशोकराव जाधव, किसान मोर्चा राज्य उपाध्यक्ष सुशांत निंबाळकर, अल्पसंख्याक सेल राज्य उपाध्यक्ष अनुप शहा, सातारा जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष धनंजय पवार, महादेव अलगुडे व महादेव पोकळे या मान्यवर जनतेशी संवाद साधणार आहेत. या संपर्क दौऱ्यास तालुक्यातील तमाम जनतेने बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन फलटण तालुका भाजपाचे पूर्व मंडल अध्यक्ष बजरंग गावडे, पश्चिम मंडल अध्यक्ष अमोल सस्ते, पूर्व मंडल अध्यक्ष युवा मोर्चा संतोष गावडे, पश्चिम मंडल अध्यक्ष युवा मोर्चा सनी मदने, महिला आघाडी अध्यक्षा सौ उषा राऊत यांनी केले आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.